इयत्ता दुसरी आणि आपला आजचा विषय आहे भाषा. चला तर बालमित्रांनो, भाषेचा आपण एक छानसा पाठ पाहूया. आपला आजचा पाठ आहे वडेश बहरला. पाठाचे वाचन ऐक व पाठीमागून वाच. चिंचपूर नावाचे गाव होते. गावाजवळ ओढा होता. तिथे एक झाड होते. झाडाचे नाव होते वडेश. वडेश उंच उंच वाढला होता. जणू काही आभाळाला भिडला होता. आजूबाजूला खूप खूप पसरला होता. फांदी फांदीवर पानेच पाने होती. पाने हिरवीगार होती. झाडाखाली थंडगार सावलीत बसायला फारच मजा यायची. झाडावर चिमणी, कावळा, खारुताई, मैना, राघू यायचे. किलबिल करत बोलायचे, गोड गाणी गायचे. वडेशला पाखरांची भाषा समजायची. तो पानांची सळसळ करून बोलायचा आणि फडफड करून रागवायचा. पाखरांना पिले होती. चिमणीचे पिलू होते चिनू, कावळीणीचे पिलू होते कानू, पोपटाचे पिलू होते पिनू. पिले लपाछपी खेळत, पारंबी पकडून झोके घेत, खूप दंगा करत. दुपारी वडेशची झोप मोडायची. तो वैतागून जायचा, पिलांवर रागवायचा. पिलांना सांगायचा, उडा उंच भूर भूर, जा खूप दूर दूर, करता खूप कटकट, निघा इथून झटपट. पिलांना वडेशचा राग यायचा. ती वडेशचं नाव आई बाबांना सांगायची. नेहमी नेहमी पिल्लांचे बोलणे ऐकून पाखरांना वडेशचा राग आला. अचानक पाखरे दूर निघून गेली. इथे कोणी बोलायला नाही, कोणी खेळायला नाही. आता काय करावे? वडेशला एकटे एकटे वाटू लागले. हिवाळा संपला.
ऊन तापू लागले. फांदीवर तांबूस कोवळे अंकुर दिसू लागले. ते हळूहळू मोठे झाले. मग पोपटी होत गेले. कोवळी पाने दिसू लागली. पाने हिरवीगार झाली. फांदी फांदीवर हिरवे हिरवे टिपके दिसू लागले. ते हळूहळू लालसर झाले. मग फळे लाल चुटूक झाली. जाता येता पाखरांना फळे दिसू लागली. ती शीळ घालून वडेशला हाका मारू लागली. वडेशला पाखरांची ओढ होतीच. रुसवा संपला होता. तो पाखरांना बोलावू लागला, या रे या, सारे या, चटकन या पटकन या, लाल लाल फळे खाऊन जा. पाखरे बोलू लागली, येतो येतो पटकन येतो, हसत नाचत चटकन येतो, गाणी गात गात येतो, लाल लाल फळे खातो. पाखरे वडेश जवळ आली. नवी घरटी बांधली. वडेश जवळ राहू लागली. वडेशला खूप आनंद झाला. मोठी झालेली पिल्ले पाहून वडेश बहरून आला. वाचूया, लिहूया. पाठातील नवे शब्द व त्याचा अर्थ जाणून घे. भिडणे, जाऊन मिळणे. वडाचे झाड आकाशाला भिडले होते. भिडले होते म्हणजे आकाशापर्यंत जाऊन मिळाले होते. दंगा करणे, मस्ती करणे, गोंधळ घालणे. पाखरं जी होती ती दंगा करत होती. दंगा करत होती म्हणजे वडाच्या झाडावर मस्ती करत होती, गोंधळ घालत होती. वैतागणे, रागवणे. वडेश पाखरांवर वैतागला होता म्हणजे पाखरांवर तो रागवला होता. अंकुर, कोंब. वडाच्या झाडाला नवीन अंकुर फुटले म्हणजे नवीन कोंब आले. शीळ घालणे, शिटी वाजवणे. पाखरे वडाजवळ जाऊन शीळ घालत होती म्हणजेच शिट्टी वाजवत होती. शीळ घालणे, शिटी वाजवणे.
बालमित्रांनो, ही काही तुमच्या समोर वाक्य दिसत आहे, हो की नाही? आता ही वाक्य वाच व क्रमाने सांग. पाखरांची पिल्ले दंगा करायची, पाखरे दूर निघून गेली, पाखरांना वडेशचा राग आला, वडेश पिल्लांवर रागवायचा. बघा, ही चार वाक्य आहेत. आता आपण त्यांचा क्रम लावूया. पहिला काय क्रम येणार पहा. पाखरांची पिल्ले दंगा करायची, वडेश पिल्लांवर रागवायचा, पाखरांना वडेशचा राग आला आणि पाखरे दूर निघून गेली. योग्य क्रम लावला की नाही? चला आता तुम्ही तुमच्या वहीमध्ये योग्य क्रमाने वाक्य लिहा. भूर भूर यासारखे पाठातील शब्द शोधून लिही. भूर भूर एकच शब्द दोन वेळा आला आणि मग एक छानसा लय निर्माण झाला, हो की नाही? मग असे जे शब्द आहेत बघा दोनदा दोनदा येणारे, ते कोणते आहेत? ते या पाठामध्ये भरपूर शब्द आले आहेत, ते आपण आता पाहूया. दूर दूर, भूर भूर, तसाच दुसरा शब्द आहे दूर दूर, फड फड, हळूहळू, कट कट, सळसळ, है ना, पानांची सळसळ, हळूहळू, पाखरांच्या पंखांचा आवाज, फडफड, पाखरं उडून गेली, दूर दूर. वडेश काय करायचा? कट कट करायचा, हो की नाही? मग हे सगळे शब्द कसे आले? जोडून आलेले आहेत. वडेशला कोणाची भाषा समजायची? वडेशला पाखरांची भाषा समजायची. चिंचपूर गावाजवळ काय होते? चिंचपूर गावाजवळ ओढा होता. पोपटाच्या पिलाचे नाव पिनू. चिमणीच्या पिलाचे नाव चिनू. कावळ्याच्या पिलाचे नाव कानू. छान, तुम्हाला सर्वांच्या पिलांचं नाव माहित झाले. कोण ते लिही. लपाछपी खेळणारी पाखरे. पाखरांची भाषा समजणारा वडेश.
कविता पूर्ण कर. कावळा करतो काव काव, चिमणी करते चिव चिव, कोंबडा बोलतो कुकुचकू, कोकिळ बोले कुहू कुहू. धन्यवाद.